नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेचा रिपोर्ट. तर पुणे मोशी बाजार समिती कांदा लोकल आवक 975 क्विंटलची. पुणे मोशीत कमीत कमी दर 2500 तर सर्वसाधारण 3250, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल आवक 26 क्विंटलची. तर पुणे पिंपरीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 3200, सर्वसाधारण 3850, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 4500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे 10,242 क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला इथे कमीत कमी दर 3000 तर सर्वसाधारण 3700, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.